सतत आक्रमक आणि वादग्रस्त वक्तव्य करणारे भाजपचे आमदार Gopichand Padalkar आता पुन्हा एकदा बरळले. Beed जिल्ह्यात नुकत्याच पार पडलेल्या OBC Jan Aakrosh Morcha मेळाव्यात पडळकरांनी एका विशिष्ट समुदायाचा अप्रत्यक्ष उल्लेख करत जिम ट्रेनर असलेल्या या समुदायाच्या तरुणांनी हिंदू मुलींना प्रेमाच्या जाळ्यात ओढण्याचं षडयंत्र रचलं असल्याचा गंभीर दावा यावेळी पडळकरांनी केला. त्यांनी ऐन सणासुदीच्या काळात हे वादग्रस्त वक्तव्य केल्याने राज्यात नव्या सामाजिक आणि राजकीय वादाला तोंड फुटण्याची शक्यता आता निर्माण झाली आहे. इतकंच नाही तर पडळकरांच्या या वक्तव्यामुळे आता महिलांच्या स्वातंत्र्यावरून विरोधकांकडून त्यांना कोंडीत पकडलं जाण्याची देखील शक्यता आहे. त्यामुळे ते नेमकं असं काय म्हणाले आहेत याबद्दलच आपण सविस्तर समजून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. दरम्यान तुम्ही चॅनलवर नवे आला असाल तर इकडे खाली दिसत असलेल्या सबस्क्राईब बटनवर तेवढं क्लिक करा आणि महत्त्वाचं म्हणजे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर Beed मध्ये नुकताच OBC Jan Aakrosh Morcha मेळावा पार पडला. या कार्यक्रमातून पडळकर यांनी हे वादग्रस्त विधान केलंय. यावेळी त्यांनी एका विशिष्ट समुदायाचा उल्लेख करत याच समुदायाची मुलं जिम ट्रेनर असतात असं सांगण्याचा प्रयत्न केला. इतकंच नाही तर जिम ट्रेनर कडून हिंदू मुलींना प्रेमाच्या जाळ्यात ओढलं जात असल्याचं गंभीर वक्तव्य पडळकरांनी यावेळी या कार्यक्रमात केलंय. त्यामुळे हिंदू मुलींनी जिममध्ये जाऊ नये, त्यांनी घरातच योगा करावा, जिममध्ये जायची गरज नाही असं स्त्री स्वातंत्र्यावर प्रश्नचिन्ह उपस्थित करणारं वक्तव्य Gopichand Padalkar यांनी केलंय. आणि म्हणूनच आता पडळकरांच्या या वक्तव्यानंतर महाराष्ट्रात नवा वाद उफाळण्याची शक्यता वर्तवली जाते. आता राज्यातील या कथित जिममधील लव जिहादवर भाष्य करताना Gopichand Padalkar म्हणालेत की हे षडयंत्र नीट समजून घ्या. हमारे भाभी का बेटा बहुत अच्छा है, अच्छा बोलता है, ये वैसा नहीं है जैसा हिंदू के लिए काम करने वाले लोग बोलते, असं एका विशिष्ट समुदायाचा अप्रत्यक्षरित्या उल्लेख करत पडळकर म्हणाले. पुढे ते असंही म्हणताय की जिममध्ये जाताना ट्रेनर कोण आहे ते बघा. आपल्या तरुण मुली जिममध्ये जात असतील तर त्यांना समजावून सांगा, घरात योगा करा, तिकडे जिमकडे जायची आवश्यकता नाहीये, ते फसवतायत, ते तुमच्यावर अन्याय करतायत, असा सल्ला यावेळी पडळकरांनी मुलींना आणि त्यांच्या परिवाराला दिला. पडळकरांनी पुढे असाही सल्ला दिलाय की हिंदू मुलींनी जिममध्ये जाऊ नये, त्याऐवजी घरातच योगा करावा. तसेच ओळखपत्रांशिवाय महाविद्यालयात जाणाऱ्या तरुणांची ओळख पटवून त्यांना प्रवेश रोखण्यासाठी मजबूत यंत्रणा तयार करण्याची गरज असल्याचंही ते म्हणाले. त्यामुळे Gopichand Padalkar यांच्या वक्तव्याने नव्या वादाला तोंड फुटण्याची शक्यता आता वर्तवली जाते.
आता Beed सारख्या ग्रामीण भागात OBCंच्या मुद्द्यावरून बोलताना पडळकरांनी हा मुद्दा उपस्थित का केला यात मला पडायचं नाही. मात्र एक आहे, महाराष्ट्रात आधीच धार्मिक ध्रुवीकरणाचे मुद्दे चर्चेत असताना पडळकरांचं हे विधान भाजपच्या हिंदुत्ववादी भूमिकेला पाठबळ देणारं ठरू शकतं. मात्र विरोधकांकडून पडळकरांचं हे विधान महिलांच्या स्वातंत्र्यावर हल्ला म्हणून पाहिलं जाऊ शकतं, ज्यामुळे राज्यातील राजकीय वातावरण आणखीन तापू शकतं. पण ज्या प्रकारे पडळकरांनी मुलींना आणि त्यांच्या कुटुंबियांना घरी बसण्याचा सल्ला दिलाय त्यावरून कोणाच्याही मनात असा प्रश्न उपस्थित होईल की राज्यात जर निर्भया आणि शक्तीसारखे कायदे असताना तुम्हाला असं वाटतंय की जिममध्ये अथवा कोणत्याही अमुक एका भागात अशा पद्धतीचे गैरप्रकार घडतायत, तुमचा असा आरोप आहे, तर त्याच्यासाठी तुम्ही कायदा आणि सुव्यवस्थेच्या दृष्टीने तो भाग कसा सुरक्षित होईल हे बघणं जास्त महत्वाचं आहे, बरोबर? ही तुमची जबाबदारी आहे, कारण सरकार तुमचं आहे, तुमचाच मुख्यमंत्री आहे आणि महत्वाचं म्हणजे राज्याचं गृह खातं तुमच्याकडे आहे. त्यामुळे सत्ताधारी पक्षाच्या आमदाराकडून असे वादग्रस्त विधानं येणं म्हणजे नवलच आहे. दरम्यान पडळकरांनी केलेलं हे वक्तव्य किंवा त्यांनी महिलांना हा जो काही सल्ला दिलाय त्याकडे तुम्ही कसं पाहताय हे आम्हाला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओ बघण्यासाठी लगेचच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्रला.